हमारी तरफ से आपको सबको शुभकामनाएं, आपका तहे दिल से स्वागत करते हैं और आपने यहाँ आने की इसलिए और एक बार आप सब लोगों से स्वागत करते हैं। हर हर महादेव।
तो अभी हम सभी ने बहुत सुंदर उद्बोधन श्रवण किया. अभिजीत जी पाटिल जी से हमने भी सभी ने सुंदर उद्बोधन श्रवण किया और जो भक्त भी अपने सहयोग।
पंडित श्री पदमजी मिश्रा यांचे महाशिवपुराण कार्यक्रमासाठी पंढरपूर पंढरपूर येथे के बी पी कॉलेजच्या समोर, एस टी स्टँडच्या समोर हा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमाला होणारी नियोजित गर्दीचा अंदाज घेऊन पंढरपूर माननीय पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे साहेब, ॲडिशनल एस पी, त्याचबरोबर डी वाय एस पी आणि यांनी मला दिलेल्या सूचनेप्रमाणे पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे डी बी पथक यांनी सर्व कार्यक्रमाच्या ठिकाणी चोरी होऊ नये, सोनसाखळीचं चोरी होऊ नये म्हणून पथक नेमलेलं होतं पंढरपूर शहर डी बीचं. त्या डी बी पथकांनी आज डी बी पथकांनी जवळजवळ ते तेरा महिला व एक पुरुष असे उत्तर प्रदेश, राजस्थान या भागातील परराज्य परराज्यीय टोळी ही अटक अटक केली असून विविध महिलांचे दागदागिने गेल्याबाबत चार गुन्हे दाखल आहेत ते आणि त्या सर्व महिलांना अटक करण्यात आलेली आहे.
किती अंदाजे सोनं गेलं साहेब?
आता थांबा, ती नाही घेतलं.